मित्रांनो, झी मराठीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये पारू ही भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणजे शरयू. शरयू हिच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी तिचे चाहते उत्सुक आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पारुची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, पारूचे खरे नाव शरयू सोनावणे असे आहे. शरयूचा जन्म हा 12 जानेवारी 2001 ला मुंबईमध्ये झाला. ती 2025 प्रमाणे 24 वर्षाची आहे. शरयूने आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे मुंबईमधूनच पूर्ण केलेले आहे. तिचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. शरयू ही प्रोफेशनली एक मॉडेल आणि ॲक्टरेस आहे. ती कॉलेजमध्ये असतानाच नाटकांमध्ये सहभाग घ्यायची. त्यानंतर तिला चित्रपटाची ऑफर आली. शरयूने आटली बाटली फुटली या चित्रपटामध्ये बाल कलाकाराचे काम केले. त्यानंतर तिने इच्छाधारी नागिन या मालिकेतून मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. तसेच तिने झी युवावरील प्रेम पॉयझन पंगा या मालिकेमध्ये सुद्धा मुख्य भूमिका साकारलेली. तसेच तिची पिंकीचा विजय असो या मालिकेतली पिंकीची भूमिका सुद्धा खूपच गाजलेली. त्यानंतर तिने पिंकीचा विजय असो ही मालिका सोडून झी मराठीची पारू ही मालिका केली. तिची ही पारू ही मालिका तसेच तिची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. शरयू ही खऱ्या आयुष्यामध्ये विवाहित असून तिच्या पतीचे नाव जयंत लढे असे आहे. शरयू एका एपिसोडसाठी अंदाजे 25 ते 30 हजार रुपये इतके मानधन घेत असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री शरयू सोनावणे ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.